नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विभाग मंडळातून म्हणजेच की मंडळाच्या माध्यमातून थकीत असलेल्या कर्जाची वसुली वन टाइम सेटलमेंट योजना राबवली जात असते. म्हणजेच की ज्या लाभार्थ्यांकडे थकीत कर्ज असतील अशा लाभार्थ्यांना एक रकमी कर्ज परतफेड योजनेचा लाभ घेतल्यास त्या लाभार्थ्यांना पन्नास टक्के थकीत कर व्याजाची रक्कम ही सवलत म्हणून दिली जाणार आहे. महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विभाग मंडळाच्या माध्यमातून या प्रवर्गातील लाभार्थ्यांना कर्ज योजना राबवल्या जातात. यामध्ये गटपताप असेल किंवा वैयक्तिक कर्ज योजना असतील, वेगवेगळ्या भांडवल असेल किंवा उपलब्ध करून देणाऱ्या कर्ज योजना असतील, या अंतर्गत मोठ्या प्रमाणात कर्जाचा पुरवठा देखील करण्यात आलेला आहे. गेल्या काही वर्षांपासून यांच्यामध्ये लाभार्थ्यांच्या माध्यमातून कर्जाची परतफेड करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात कर्जाचा रक्कम परत न आल्यामुळे लाभार्थ्यांकडून वसुलीसाठी महामंडळाच्या माध्यमातून ही योजना राबवण्यात आलेली आहे. कर्ज परतफेड योजना आता अर्थात one time settlement O T S C योजना म्हणजेच की आता महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विभाग मंडळ महामंडळाच्या माध्यमातून एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत वन टाइम सेटलमेंट योजना राबवलीसाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. यांच्या अंतर्गत वेगवेगळ्या लाभार्थ्यांकडे योजना प्रकाराची जी काही थकीत कर्ज आहे ती रकमे एक रकमे परतफेड केल्यास त्या रकमेवर असलेल्या व्याज असेल किंवा थकीत व्याजाचा पन्नास टक्के रक्कम ही लाभार्थ्याला सवलत म्हणून दिली जाणार आहे. याच योजनेचा जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी लाभ घेऊन आपली कर्ज रकमे फेड करावी. धन्यवाद.